काल रात्रीपासून कंटिन्यू पाऊस होता, त्याच्यामुळं कपडे धुवायचे तसेच होते. आज थोडं इव्हिनिंगला पाऊस उघडला होता आणि शनिवार असल्यामुळं उद्या कपडे रविवारी मला धुवायला जमत नाहीत, कारण ना खाली खूप माणसं असतात. कारण इथं समोरच जे पटांगण दिसतंय तिथे बाजार असतो. सो मी शनिवारीच कपडे धुतले, रविवारी काही धुत नाही. आता डायरेक्ट सोमवारीच धुणार, रविवारी कपड्यांना सुट्टी असते. तर आणि एक म्हणजे खूप सारे कपडे जमले होते, चेंज करून वगैरे टाकलेले कपडे, तर ते सगळे धुवून काढले. चव्हाण साहेबाचे गमजे हे ते खूप मळाले होते, तर ते पण मशीनमध्ये पण निघतात बरं का क्लिअर, पण तरी हाताने जरा जास्त ब्रशने घासून बिसून निघतात. बाजारात पण सगळा पावसाने चिकुल चिकुल झालेला होता, सगळं पाणी होतं, तरी ऊन तर काही पडलेलं नव्हतं, पण कसं तरी 2 दिवसामध्ये कपडे सुकतील म्हणजे वाळल्यासारखे होतील ह्या हिशोबाने आज मी धुतले होते. कारण शिवांशला पॅन्ट वगैरे लागतात, दिवसातून त्याला 10-12 तरी पॅन्ट लागतात आणि ते मळाले की ते धुतल्या नाही तर मग ते प्रॉब्लेम होऊन जातो. डायपर वगैरे जास्त मी त्याला नाही यूज करत, त्याला रॅशेस येतात त्या डायपरचे. सो तर त्याच्या पॅन्ट वाळल्या तरी बास, त्याच्यामुळं खूप खूप पिळून टाकल्या होत्या. मशीनमध्ये खूप भारी पिळून निघतात बघा, त्याच्यामुळे लय लवकर वाळायच्या. पण आता काय मशीन बिघडली, उंदरांनी बिघडवली, तर काय करणार. तर पाऊस सुरूच होता, राहून राहून येत होता जात होता, पण थोडा उघडला होता तोपर्यंत धुतले. नंतर रात्रीचा स्वयंपाक करावं म्हटलं तर डाळ आणि भात करायचा होता. सकाळची भाकरी होती. आम्ही असं पण म्हणजे डाळ भात खायचा असल्यानंतर भाकरी किंवा चपाती खात नाहीत, फक्त डाळ भात तेवढंच खातो. तर इकडं डाळ भात होऊस तर शिवांशला खूप भूक लागली होती. तर म्हणजे ॲक्च्युली त्यांनी व्हिडिओ बघितले होते, तर खाण्याचे व्हिडिओ बघितले होते नॉनव्हेज वगैरे, तर त्याला ते व्हिडिओ तो मागत होता. पण आता श्रावणमुळं तर काय खायला जमणार नाही. सो मग रगडा आणला होता त्याला त्याच्या पप्पांनी खाण्यासाठी, तर तो ते खात होता, कारण डाळ आणि भात दोन्ही शिजायला वेळ होता थोडा. सो ते रगडा खात होता कंटिन्यू, आम्ही नाही देत बाहेरचं. नंतर आम्ही जेवणं केले, डाळ भात खाल्ला, कैरी वगैरे तोंडी लावायला लोणचं ते घेतलं. आम्हाला दोघाला पण खूप आवडतं, खूप भारी झालं होतं डाळ भात, आम्ही सगळं संपून टाकलं. त्याच्यानंतर हे सोयाबीन चिली आली होती तिकडून घरी येऊन, घरी आणली होती सासरी, तर ते गेले होते घरी, तर ते घेऊन आले येताना. त्याच्यानंतर पोरी आल्या घेऊन, हे होतं पनीर चिल्ली, तर त्यांनी आणली होती फक्त ते, आणि परत पोरी घेऊन आल्या, म्हणल्या की खाता तुम्ही म्हणून माझ्यासाठी. चव्हाण साहेबांनी काही खाल्लं नाही, मी पनीर चिल्ली खाल्ली, सोयाबीन मला नाही आवडली, ही नाही खाल्ली मी. तर काहीतरी रात्रीचे 9, 9:30 वाजले होते आणि त्या दोघी घेऊन आल्या होत्या एवढ्या रात्री. तर म्हटलं आता जा तुम्ही, मग मी बाहेर थांबले त्या घरापर्यंत जाऊस तर, कारण कुत्रे वगैरे खूप असतात ना इकडं. सो नंतर आम्ही चिल्ली, पनीर चिल्ली तर आणि त्या सोयाबीन चिल्ली तर आम्ही झिल्ली नाव ठेवलं होतं, त्याच्यावरून हसाय सुरू होतं. ह्या शिवला भेटण्यासाठी आल्या होत्या, पण काही शिव झोपलेला होता. मग ह्या गेल्या, चला बाय.